श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्याचे या दिवसाचे महत्त्व, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जातात. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश, सुख, समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीचे आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना उद्यापासून सुरू होणार आहे. तर प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला जातो, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये अनेक प्रकारचे व्रत वैकल्य करतो. घरामध्ये आपण सत्यनारायण असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, नवनाथ ग्रंथाचं पारायण असेल, अशा अनेक प्रकारच्या सेवा करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या महिन्यामध्ये काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. हे नियम जर आपण पाळले तर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं जे फळ आहे तर ते मिळेल. कारण भगवान विष्णू स्वतः म्हणतात की महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे हा मार्गशीर्ष महिना भगवान विष्णूंना समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहे. त्यामध्ये घरामध्ये ह्या तीन भाज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाही. या भाज्या जर आपण खाल्ल्या तर देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होईल. केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळणार नाही. अनेक प्रकारचे दुःख संकट जे आहे तर ते आपल्याला भोगावे लागतील. घरामध्ये अनेक प्रकारचे वाईट दोष जे आहेत तर ते तयार होतील. त्यामुळे या महिन्यामध्ये काय करावं, काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्याला पौर्णिमेलाच दत्त जयंती साजरी करायची असते. मार्गशीर्ष महिन्यात तीन पवित्र पाठांचे महत्त्व आहे. या महिन्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष हे दिवसातून दोन तीन वेळा आवर्जून वाचावे. या महिन्यात श्रीमद भागवत ग्रंथ बघण्याचे महत्त्व आहे. क स्कंदपुराणात लिहिलेले आहे की घरात जर भागवत असेल तर दिवसातून दोन वेळा त्याला नमस्कार आवर्जून करावा. या महिन्यात आपल्या गुरुला, इष्टाला ओम दामोदराय नमः म्हणत नमस्कार केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे नाहीसे होतात. या महिन्यात शंखामध्ये तीर्थाचे पाणी भरून घराच्या देवघरात देवांच्या वरून शंख मंत्र म्हणून फिरवा. नंतर हे पाणी घराच्या भिंतीवर शिंपडा. यामुळे घराची शुद्धी होते, शांतता नांदते आणि त्रास दूर होतात. याच महिन्यात कश्यप ऋषींनी काश्मीरसारख्या सुंदर प्रदेशाची निर्मिती केली. याच महिन्यात महोत्सवांचे आयोजन करावे हे खूप शुभ मानले जाते. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या महिन्यापासून संध्याकाळची उपासना करणे अनिवार्य असते. मार्गशीर्ष महिन्यात तेलाची मालिश करणे खूप चांगले असते. या या महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची संधी मिळत असल्यास ती गमावू नये. नदीत आवर्जून स्नान करावे. या महिन्यापासून जाड कपड्यांचा वापर सुरू करावा. श्रीकृष्णाला तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवून त्याला प्रसाद रूप घ्यावे. या महिन्यामध्ये काही गोष्टी आपल्याला शक्यतो करून टाळायच्या असतात. त्यामध्ये या महिन्यात वादविवाद, राग आणि कटुता टाळा. या महिन्यात घरात राग, ओरड, भांडणे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे ग्रहदोष वाढतात आणि घरातील शांतता बिघडते. मार्गशीर्ष हा भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे सात्विक अन्न खावे. या महिन्यात उशिरापर्यंत जागरण केल्यास शरीरावर आणि मनावर वाईट परिणाम होतात. या महिन्यात घर नेहमी स्वच्छ ठेवावे. धूळ, कचरा, कोळी, जाळी त्याचबरोबर गोंधळ असलेल्या घरात लक्ष्मी दूर जाते. त्यामुळे आपल्याला घराची स्वच्छता ठेवायची आहे. देवघरात चप्पल बूट वापरणे, देवांसमोर चुकीची भाषा बोलणे, देवांसमोर नकारात्मक विचार ठेवणे हे दोषकारक मानले जातात. त्यामुळे देवघरात आवाज, राग किंवा अस्वच्छता नको. सोमवार आणि गुरुवार केस कपडे धुणे टाळावे. काही परंपरानुसार मार्गशीर्षातील सोमवार, गुरुवार हे शुभ मानले जात असल्याने या दिवशी केस धुवू नये. त्याचबरोबर देवतांची उपेक्षा करू नका. रोजच्या रोज आपली पूजा करावी. रोजच्या पूजा सोडून देणे हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे रोजच्या रोज आपल्या देवघरामध्ये दिवा लावावा. तुळशीची रोज पूजा करावी. दान नाकारू नये. या महिन्यात कोणी मागणारा आला तर रिकाम्या हाताने पाठवू नये, परंतु जुनी, तुटकी, खराब वस्तू दान करणे निषिद्ध आहे. घरात मोठा वाद किंवा नकारात्मक निर्णय घेऊ नका. या काळात घर विकणे, नात्यात तोडफोड, कठोर निर्णय टाळावे असे सांगितले जाते. तिजोरी, पूजास्थान किंवा देवघर अव्यवस्थित ठेवू नका. तिजोरी अस्वच्छ किंवा अव्यवस्थित असल्यास धनहानी होते असे मानले जाते. जर तुम्हाला या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळल्या तर आपल्या संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीच्या कृपेने खूप छान भरभराटीचा जो आहे तर तो जात असतो. मार्गशीर्ष महिन्याचे कठोर नियम आहेत आणि हे आपण पाळलेच पाहिजे, कारण देवी लक्ष्मी ही त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा के केली जाते. मार्गशीर्ष महिना आयुष्य बदलून टाकणारा महिना असतो. या महिन्यात केलेली चूक ही देवी लक्ष्मीला आपल्यापासून दूर करू शकते. त्यामुळे या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. या चुका जर आपण के टाळल्या तर संपूर्ण आपलं आयुष्य जे आहे तर ते सुखमय होतं. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरातील महिला जी आहे तर ती मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करत असते. गुरुवारच्या दिवशी आपण केस धुवत असतो, पण ही एक सर्वात मोठी चूक आपल्याला टाळायची आहे की गुरुवारी केस धुवायचे नाही, तर तुम्हाला बुधवारी केस धुवायचे असतात. आणि त्यानंतर गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये व्यवस्थित साफसफाई स्वच्छता करून देवी लक्ष्मीची पूजा करायची असते. बुधवारी घरामध्ये गर ब्रह्मचार्याचं पालन करावं. गुरुवारी सुद्धा घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन जे आहे ते आवर्जून करावं. त्याचबरोबर एखादी सुवासीन महिला जर आपल्या घरामध्ये आली तर आवर्जून आपल्याला तिचा मान सन्मान करायचा असतो, काहीतरी खाण्यासाठी आवर्जून तिला द्यावं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये रोज जर शक्य असेल तर कनकधारा स्तोत्रमचं पठण आवर्जून करावं. शक्य असेल तर एखाद्या मंदिरामध्ये आवळ्याचं झाड जे आहे तर ते आवर्जून दान करावं किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही आवळ्याचं झाड जे आहे तर ते लावू शकता. भगवान विष्णू हे जे आहे तर ते आवळ्याच्या झाडावरती निवास करतात, त्यामुळे जर आवळ्याचं झाड आपल्या घरामध्ये असेल तर साक्षात देवी लक्ष्मी भगवान विष्णूंसोबत आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करत असते. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. आता त्याचबरोबर आपण बघूया की या महिन्यामध्ये नेमकं आपल्याला कोणकोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या खाणं संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. सर्वात पहिले आणि महत्त्वाची जी भाजी आहे ती म्हणजे वांगी. वांगी मार्गशीर्षातील तामसी मानली जाते. या काळात देवी देवतेची पूजा वाढते आणि वांगी हे अशुद्ध समजले जाते. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी येते, त्यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही वांग्याची भाजी जी आहे तर ती करतात आवर्जून, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी आवर्जून खाऊ शकतात. पण इतर दिवशी जे आहे तर ते आपल्याला वांग्याची जी भाजी आहे तर ती संपूर्णपणे वर्ज्य करायची असते. हे काही नियमसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाळायचे असतात. विशेषतः संकष्टी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला वांगी जे आहे तर ते खाणं आपल्याला टाळायचं आहे. जर संपूर्ण मार्गशीर्ष महिना वांगी खाणं सोडलं तरीही चालेल, फक्त तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याची भाजी ही आवर्जून करू शकता. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण जो आहे तर तो तामसिक आहारामध्ये येतो. कांदा लसूण हा राहू आणि केतूचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे शक्य असेल तर कांदा लसूण सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. नसेल कांदा लसूण शक्य तर तुम्ही नाही वर्ज्य केला तरीही चालेल, पण जर जमलंच तर आवर्जून करावा. त्यानंतर पुढचा जे भाजी आहे ते म्हणजे मुळा. काही परंपरांमध्ये मुळा हा सुद्धा संपूर्णपणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्णपणे निषिद्ध मानला जातो, कारण का मुळ्यात तिखट आणि तीक्ष्ण गुण असतात. हिवाळ्यातील शरीरातील वात वाढवतो मुळा, त्याला अजून चालू शकतो म्हणून काही घरात हा नियम पाळला जातो. अति तिखट, अति आंबट भाज्या जसे की मिरची, चिंच, कोकम, आंबट भेंडी. भावना असते की हे पदार्थ मन अस्थिर आणि आयुर्वेदिक त्रिदोष वाढवतात, त्यामुळे शक्यतो करून या भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये खाणं जे आहे तर ते टाळायचं आहे. मग तुम्ही महिन्यामध्ये संपूर्णपणे मांसाहार जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा असतो. जर शक्य असेल तर आवर्जून संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार हा वर्ज्य करा. कोणतेही अंडी, मटन, चिकन वगैरे जे असतं ते चुकूनही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवन करू नका, नाहीतर याचे दोष हे आपल्याला लागतात. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कोणत्या भाज्या आवर्जून खाव्यात हे सुद्धा आपल्याला सांगितलं जातं. त्यामध्ये भोपळा, लाल भोपळा, दुधी भोपळा, शेवगा, कारले, कोबी, पालक, मेथी, चवळी, पालेभाज्या सर्व तुम्ही खाऊ शकतात. गाजर, बीट या सारख्या सारख्या सात्विक ज्या भाज्या आहेत तर त्या आपण आवर्जून खावा, जेणेकरून आपल्या शरीराला ते व्यवस्थितपणे प्रोटीनसुद्धा देत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.